भारतात सायबर सुरक्षेची वाढती आव्हाने आणि डिजिटल फसवणुकीच्या बाबतीत जागरूकतेचा प्रचार करण्यासाठी सरकारने काही महत्त्वाची पावले उचलली. याचाच एक भाग म्हणजे कॉलर ट्यून, जिच्या माध्यमातून सायबर सुरक्षेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाते. पण या कॉलर ट्यूनला आता लोकांमध्ये विरोध होत आहे, विशेषतः अमिताभ बच्चन यांच्या आवाजातील या कॉलर ट्यूनमुळे. चला तर मग जाणून घेऊया याच्या बाबतीत लोकांना होणाऱ्या अडचणी आणि त्यावर होणाऱ्या चर्चा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. तुम्हीही ऐकलं असेल, प्रत्येक कॉल पूर्वी आपल्याला अमिताभ बच्चन यांच्या आवाजातील एक संदेश ऐकायला मिळतो. हा संदेश सायबर सुरक्षेची माहिती देतो, ज्यात तुमच्याकडून अज्ञात ओ टी पी, पासवर्ड आणि लिंक न शेअर करण्याची सूचना दिली जाते. देशातील दररोज सहा हजारहून अधिक लोक सायबर गुन्ह्यामध्ये कोट्यवधी रुपये गमावतात. हा संदेश ऐकला की आपल्याला सायबर धोके कसे टाळावेत ह्याबद्दल थोडे कळते, पण याच वेळी हा संदेश ऐकणे प्रत्येक कॉलच्या सुरुवातीला त्रासदायक ठरू शकतो. पण प्रश्न असा आहे की लोकांना या कॉलर ट्यूनमुळे होणारा त्रास वाढत आहे. अनेक लोक तक्रार करत आहेत की दर कॉलमध्ये या कॉलर ट्यूनमुळे त्यांना फोन लागल्याचे कळत नाही. सर्वात मोठा मुद्दा असा आहे की काही लोकांच्या मते हॅशटॅग किंवा एक दाबल्याने हा संदेश थांबतो, पण सर्वांनाच ही ट्रिक काम करत नाही. त्यामुळे लोकांनी सोशल मीडियावरही यावर नाराजी व्यक्त केली. कोरोना काळातही अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा लोकांनी प्रत्येक कॉलच्या सुरुवातीला तीस सेकंदाचा कोरोनाबद्दलचा बचाव संदेश ऐकावा लागत होता. यावर काही लोकांनी स्मार्ट उपाय शोधले आहेत. उदाहरणार्थ राजस्थान पोलीस उपनिरीक्षक आरती सिंह तंवर यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात त्यांनी सांगितले की कॉलच्या सुरुवातीला हा संदेश ऐकताना तुम्ही एक, शून्य आणि आठ कीपॅडवर दाबून तो संदेश थांबवू शकता, पण हे काम नेहमीच होत नाही. काही लोक म्हणतात की हा उपाय प्रभावी ठरतो, तर काहींसाठी ही ट्रिक अजिबात काम करत नाही. आता भारत सरकारने सायबर सुरक्षेची जागरूकता निर्माण करण्यासाठी या कॉलर ट्यूनला लागू केले. सरकारच्या निर्देशानुसार टेलिकॉम कंपन्या प्रत्येक आउटगोइंग कॉलपूर्वी सायबर सुरक्षा चेतावणी देणारा संदेश वाजत आहे. हा संदेश डिजिटल फसवणुकीपासून बचाव करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. काही लोक याला समर्थन देत आहेत, पण त्याच वेळी काही लोकांना या संदेशाचा पुनरावृत्तीमुळे त्रास होत आहे. सायबर सुरक्षेच्या बाबतीत भारतात दिवसेंदिवस होणारी फसवणूक आणि डिजिटल गुन्हे अधिक वाढत आहेत. सरकारला आवश्यक आहे की लोकांना जागरूक केले जावे, परंतु प्रश्न असा आहे की लोकांची अस्वस्थता आणि त्रास ही एक मोठी समस्या बनली आहे. आता सरकार आणि टेलिकॉम कंपन्यांना यावर विचार करणे आवश्यक आहे की कॉलर ट्यूनला आणखी एक चांगला आणि प्रभावी पर्याय काय असू शकतो.
ज्यामुळे सायबर सुरक्षेची माहिती पोहोचवता येईल आणि लोकांना त्रासही कमी होईल. कॉलर ट्यून लावून जागरूक करण्यापेक्षा विविध पर्यायांचा विचार करणे सरकारने आवश्यक आहे.